रामकृष्ण हरी मैत्रिणी, मी Sangita Kale. हे बघा, मी तुम्हाला पहिली आपण मका लागवड केलेली दाखवली होती. आता ही मका महिन्याची झाली. बघा कशी झालेली आहे महिन्याची. महिन्याची मका झालेली आहे संपूर्ण. मी तुम्हाला ही दाखवते. याच्या आधी बी मी दाखवलेली आहे ती तुम्ही बघा लावायच्या वेळेस. आणि मी ही आता तुम्हाला परत महिन्याच्या नंतर परत केवांडी झाली ते दाखवते हो का. आणि अशा त्याला नळ्या होत्या, नळ्या आहे संपूर्ण, त्या तुम्ही बघा, कारण की याला ठिबकवारी पाणी. हे बघा आपली मका किती छान दिसतीये. अशी आमची मका आहे. खूप लांब पोथर आहे ती, कारण की मागच्या वेळेस मी 2-4 बाया घेऊन ही लागवड केलेली आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला, पहिली एकदा दाखवला आहे, आत्ता बी दाखवते, आणि जर तुम्हाला आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. माझा व्हिडिओ खूप आवडीने बघा तुम्ही आणि बघत जा, कारण की मी.